लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री. 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नव्या आधुनिक तंत्रज्ञानयुक्त विकसित भारताचे स्वप्न साकार करून युवा पिढीला संस्कारक्षम करण्याचा विद्यानिकेतन दिग्रसचा अभिनव प्रयत्न. अभिनव भारतद्वारे विद्यानिकेतन राबविणार अनेक उपक्रम. आपल्या नाविन्यपूर्ण शैक्षणिक व सामाजिक उपक्रमाद्वारे सदैव प्रकाश झोतात असणाऱ्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलने यावर्षी अभिनव भारत या संकल्पनेतून नव्या आधुनिक तंत्रज्ञानयुक्त विकसित भारताचे स्वप्न साकार करून येणाऱ्या पिढीला संस्कारक्षम करण्याचा शाळेचा अभिनव प्रयत्न सुरू आहे. अभिनव भारत संकल्पनेच्या माध्यमातून विविध शैक्षणिक व सामाजिक उपक्रमाद्वारे जनजागृती करण्याचा शाळेचा मानस आहे, ज्यामध्ये सार्वजनिक स्थळी वृक्षारोपण, पर्यावरण जनजागृती परिसंवाद, आंतरशालेय चित्रकला स्पर्धा, सांस्कृतिक वारसा, देशभक्तीपर गीत गायन, अतुलनीय भारताची ओळख, फ्युचर एज्युकेशन, विज्ञान स्पेस लॅब, अध्यात्म चिंतन व योग साधना इत्यादी कार्यक्रम होणार आहे. या अभिनव भारताचा उद्घाटन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. यामध्ये अभिनव भारत लोगो अनावरण, वृक्षारोपणाचे महत्व, फाउंडेशन वर्ग, आधुनिक computer lab, robotics, future space लॅबचे महत्व शाळेचे अध्यक्ष संजय बंग यांनी यावेळी व्यक्त केले. अमय साबळे, मोहित निमोदिया यांनी आपल्या भाषणातून वृक्षाचे महत्व पटवून दिले. तर युवराज गावंडे, सारा देवस्थळे, इशिता बर्डे, सर्वेश सोळंकी, आराध्या राऊत, अंशुल ठाकरे या विद्यार्थ्यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयातून पर्यावरणाचे महत्व सर्वांसमोर मांडले. आदिती ठाकरे, इकरा जाडियावाला, श्रेया इंगोले, त्रिशा हिरवे, सानवी हुमरे, आरुषी राठी, हिना जाडियावाला, साची जुमळे, रिद्धी चांडक, हिंदवी काजळे, पार्श्वी शिंदे या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकली. स्काउट गाईड व बँड पथकाने सुद्धा कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी बहुमोल असे कार्य केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.